uchgaon येथे मंगेश्वर मंदिरामागे बाबानगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर विद्युत तारेवर अडकलेला पतंग काढताना shock लागून सार्थक निलेश वळकुंजे याचा मृत्यू झाला, तर त्याचा भाऊ कार्तिक निलेश वळकुंजे हा गंभीर जखमी झाला. ही घटना सायंकाळी 6च्या दरम्यान घडली. सार्थक व त्याचा भाऊ कार्तिक हे दोघे सख्खे भाऊ आहेत. दरम्यान उडत आलेला पतंग सार्थक यांच्या घराजवळ असणाऱ्या विद्युत तारेत अडकलेला होता. ते पाहताच दोघे भाऊ पतंग काढण्यासाठी गच्चीवर गेले. पतंग काढण्यासाठी लोखंडी सळी तारेत घालताना मेन विद्युत तारेला सळीचा स्पर्श होताच सार्थक याला जोराचा shock बसला. त्याला शेजाऱ्यांनी CPR येथे उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. त्याचा दुसरा भाऊ कार्तिक याला खाजगी दवाखान्यात ॲडमिट केले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे.
काल सार्थक निलेश वळकुंजे हा 16 वर्षाचा युवक 11,000 केवीची तार, विद्युत तार गेल्या, त्या तारेला चिटकून त्याचा मृत्यू झाला. पूर्वी उंचगावमधील माळ भागामध्ये 33,000 केवीची एक विद्युत तार गेली होती. त्या विद्युत तारेला 3 ते 4 जणांचा चिटकून मृत्यू झाला होता. त्यावेळी आम्ही शिवसेनेच्या वतीने वेगवेगळे आंदोलन करून ती तार, विद्युत तार बंद केली होती. आज 11,000 केवीची विद्युत तार एका गल्लीतून गेली आहे आणि ती अगदी इमारतीला चिटकून गेलेली आहे. मग हे वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही का? एका 16 वर्षाच्या मुलग्याचा मृत्यू झाला, ती विद्युत तार ब्रॅकेट टाकून आतमध्ये घेऊ शकतात. मग आत्ता वीज वितरण जागा होणार का? म्हणजे एका मुलग्याचा मृत्यू झाल्यानंतर वीज वितरण जागे होणार का? अगदी इमारतीला अगदी फूट 2 फुटाच्या अंतरावरनं 11,000 केवीची विद्युत तार गेलेली आहे. मग एका 16 वर्षाच्या मुलग्याचा मृत्यू झाला, मग अनेक मृत्यू झाल्यानंतर वीज वितरण जागे होणार का? आज आम्ही त्यांना शिवसेनेच्या वतीने प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी ब्रॅकेट टाकण्याबाबत हालचाली चालू केलेल्या आहेत. हे जर पूर्वी केलं असतं तर त्या सार्थक वळकुंजाचा दुर्दैवी मृत्यू थांबला असता असं म्हणावं लागेल.